नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एमसीसी कडनं एक अतिशय महत्वाची नोटीस ऑलरेडी पब्लिश झालेली होती. खरं तर आपल्याकडनं हा व्हिडिओ बनवायला थोडासा उशीर झालेला आहे, परंतु हरकत नाही, अजूनही वेळ आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या एमबीबीएस बीडीएसच्या दुसऱ्या राऊंडसाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू आहे आणि जर एखाद्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी चांगला स्कोअर असताना सुद्धा डीम युनिव्हर्सिटीला ऍडमिशन घेतलेलं असेल किंवा ऑल इंडिया कोट्यातनं गव्हर्नमेंट एमबीबीएसला ऍडमिशन घेतलेलं असेल, परंतु त्याला आता महाराष्ट्रात प्रयत्न करायचा आहे, तर त्याला चॉईस फिलिंगसाठी आज रात्री उशिरापर्यंत वेळ आहे. आणि या नोटीसचा अर्थ काय आहे ते थोडं समजून घेऊ. जर या दुसऱ्या राऊंडमध्ये महाराष्ट्राच्या जर एखाद्या विद्यार्थ्याला ऍडमिशन मिळालं तर त्याची सिलेक्शनची यादी उद्या रात्री आपल्याला येणं अपेक्षित आहे तीस तारखेला. आणि जर मग तुम्हाला असं वाटलं की महाराष्ट्रात आपल्याला कंटिन्यू करायचं आहे तर आपण ऑल इंडियाचं सीट रिझाईन करू शकतो एक तारखेपर्यंत. तर हे डिटेल काय आहे ते थोडंसं समजून सांगण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता याच्यामध्ये असं म्हटलंय की it is to it is for the information to all candidate, the request are being received from U G candidates who want to resign their round one seat or round two seats due to various reasons. In this regard, the competent authority has decided to allow resignation for such candidate. The candidate who desire to leave their round one or round two seats can do so up to five P M of एक दहा दोन हजार चोवीस. थोडक्यात याचा अर्थ असा आहे की एखाद्या विद्यार्थ्याला कुठल्याही कारणास्तव जर सीट रिझाईन करायचं असेल, त्याचं सेक्युरिटी डिपॉझिट फॉरफिट न होऊ देता, तर त्याला एक तारखेपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे. आता कोण असं करू शकतं ते थोडंसं समजून घ्या. आता असे बरेच विद्यार्थी आहेत की ज्यांनी ऑलरेडी डीम युनिव्हर्सिटीत ऍडमिशन घेतलंय, परंतु आता एखाद्याला युपी मध्ये ऍडमिशन मिळालं असेल, कालच लिस्ट लागली आहे, तर डीम युनिव्हर्सिटीचं ऍडमिशन ते रिझाईन करून युपी मध्ये कंटिन्यू करू शकतात. किंवा काही मुलं असे असू शकतात की ज्यांनी डीम युनिव्हर्सिटीला ऍडमिशन घेतलंय परंतु ते महाराष्ट्रामध्ये चॉईस फिलिंग करतायत. एखाद्याला वेदांता मिळ मिळ मिळेल, उद्या रात्री लिस्ट लागणार आहे, तर मग वेदांत त्याला घ्यायचंय तर तो डीम युनिव्हर्सिटी रिझाईन करू शकतो. किंवा ऑल इंडिया कोट्यातनं ऑलरेडी एमबीबीएसचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे, परंतु उद्या जी लिस्ट लागेल महाराष्ट्रात त्यात जर कुठे गव्हर्नमेंट भेटलं महाराष्ट्रामध्ये तर अशा केसमध्ये त्याला ऑल इंडियाचं सीट रिझाईन करता येईल एक तारखेच्या सायंकाळी पाच पर्यंत. सो असे बरेच विद्यार्थी असू शकतात की ज्यांनी ऑल इंडियात काहीतरी घेऊन ठेवलंय डीम युनिव्हर्सिटीला किंवा अदर ठिकाणी, ते रिझाईन त्यांना करण्यासाठीची ही नोटीस आहे. इच्छा असेल तर, कंपल्शन नाही.
तुम्हाला दुसरा कुठला पर्याय भेटला आहे सेम कोर्ससाठी, समजा महाराष्ट्रात एम बी बी एस मिळालंय, उद्या लिस्ट लागणार तीस तारखेला, आणि जर उद्या तुम्हाला महाराष्ट्रात एम बी बी एस मिळालं तर मग तुम्ही ऑल इंडियाचे सीट रिझाईन करू शकता. चॉईस आहे, परंतु बऱ्याचदा हे कुणाच्या बाबतीत घडतं? डीम्ड युनिव्हर्सिटीतल्या मुलांच्या बाबतीत. कारण आता युपीचा सेकंड राऊंड काल पब्लिश झालेला आहे. बऱ्याच मुलांना युपीत जर ऍडमिशन मिळालं असेल तर बारा लाख रुपये फीस आहे. डीम्ड युनिव्हर्सिटीला कमीत कमी वीस ते बावीस लाख रुपये फीस आहे. अशा केसमध्ये तुम्हाला जर घेऊन ठेवलेली डीम्ड युनिव्हर्सिटीची सीट सोडायची असेल, तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट वाचवण्यासंदर्भानं, तर तुम्ही एक तारखेला सायंकाळी पाच पर्यंत तुमचं सीट सोडू शकता. आता इथं काय दिलं आहे गाईडलाईन? The candidate should take note following instruction. Round one candidate who did not get upgraded in round two can resign for their uh, from their seat without forfeiture of security deposit within stipulated time of resignation. Freshly allotted candidate of round two who joined their seat but now want to resign can vacate their seat with forfeiture of security deposit within stipulated time of resignation. या सेकंड केसमध्ये मात्र with forfeiture of security deposit म्हणलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी डिपॉझिट वाचणार नाही. Candidate who got upgraded in round two join the upgraded seat but now want to resign from their seat can vacant vacate their seat with forfeiture of security. म्हणजे जे राऊंड वन मधनं राऊंड टू मध्ये अपग्रेड झालेले आहेत परंतु त्यांना रिझाईन करायचे तर with forfeiture of security deposit ते करू शकतात. Candidate who candidate will have to report physically at allotted college to to resign their seat. म्हणजे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष संबंधित ठिकाणी जाऊनच सीट रिझाईन करता येईल. Candidates are advised to ensure that the resignation letter is generated online through portal of by uh, portal provided by M C C by allotted colleges uh, college, failing which resignation will be treated as a null or void. म्हणजे जर कॅन्डिडेट एखादा रिझाईन करतोय तर ते एमसीसीच्या ऑफिशियल पोर्टलहून कॉलेज लॉग इन मधूनच ते रेजिग्नेशन त्यांना मिळावं, तेव्हाच ते रिझाईन गृहीत धरलं जाईल. अदरवाईज वरवरच जर काही तुम्ही केलंय तर त्याला रेजिग्नेशन ट्रीट केलं जाणार नाही. अशा पद्धतीची ही नोटीस आहे. परंतु याच्यात फारसा काही फायदा नाही. फक्त राऊंड वन मध्ये ऍडमिशन मिळालंय आणि अपग्रेड झालेलं नाही आहे, त्याच केसमध्ये विद्यार्थ्याचं सिक्युरिटी डिपॉझिट या ठिकाणी वाचेल. अदरवाईज बाकी जे काय ऑप्शन्स आहेत, तुम्हाला जर रिझाईन करायचं आहे तर तुमचं डिपॉझिट जप्त होईल, अशा पद्धतीचं हे सूचना आहे. त्यामुळं फारसा काही याच्यामध्ये फायदा होणार नाही असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. सो एक महत्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.